किंवा एक्सप्रेसवेला गेल्यानंतर आपण तो जी सेवा घेण्यासाठी आपण टोल भरतो, तर तसंच तुम्हाला काय करायचं आहे की यूट्यूबची जर तुम्हाला ही सेवा अविरत मिळावी असं वाटत असेल तर तुम्ही काय करायचं आहे की यूट्यूबच्या ह्या उपक्रमास हातभार म्हणून ही सहयोग राशी एक कुठली तरी निवडायची आहे आणि त्या अनुषंगाने त्या सहयोग राशीमध्ये हातभार लावायचा आहे. शिरीष उडगे साहेबांनी, बालाजी मुळे, विनायक कुलकर्णी, रविकांत पतंगराव, SD Dhanorkar, Manohar Kale, Chaitanya Shinde, Pravin Kamble, A Khatke, Nilesh Hagir, Nagpur Goa email ID, परत आकाश कांबळे, महेंद्र मेटकरी, विजय जोशी, शुभम छल्लानी, सुरेश मंडळ, कृष्णा नागळे, राजेश सांगडे, लाईफस्टार OP, जुमा खोंडे आणि मल्लिकार्जुन 123 जीमेल यांनी सदरील काय म्हणतात त्याला सहयोग राशी दिलेली आहे. तर त्यांचं चॅनलतर्फे धन्यवाद. सहयोग राशीमध्ये शिरीष उडगे 29 रुपये, बालाजी मुळे 29 रुपये, विनायक कुलकर्णी 59 रुपये, रविकांत पतंगराव 29 रुपये, SD Dhanorkar यांनी 29 दिलेले. परत त्यांनी कसे अपडेट होतात मला माहीत नाही, बहुतेक त्यांनी परत स्विच केलं आणि पुढचा पर्याय इंग्लिशमधला निवडला 119 रुपये, म्हणजे डबल असावी त्यांची बहुतेक राशी. पहिल्यांदा 29 आणि प्लस परत अजून त्यांनी काय कारण आहे काय माहीत नाही, त्यांना आवडलं का काय जास्त देव जाणे, तर 119 रुपयाचा पर्याय निवडला. मनोहर काळे 29 रुपये, चैतन्य शिंदे 29 रुपये, प्रवीण कांबळे 29 रुपये, ए खटके 29 रुपये, निलेश हागीर 59 रुपये, नागपूर गोवा 29 रुपये, विजय जोशी 29 रुपये, आकाश कांबळे 29 रुपये, महेंद्र मेटकरी 59 रुपये, शुभम छल्लानी 29 रुपये, सुरेश मंडल 59 रुपये गुगल पेवरती, राजेश सांगडे 59 रुपये, लाईफस्टार OP 29 रुपये, जुमा खोंडे 29 रुपये आणि मल्लिकार्जुन 123 29 रुपये जीपे. जुमा खोंडे पण गुगल पेवरती आलेले आहेत. अजून काल कोणतरी मागत होतं, तरी शक्यतो काय करा तुम्ही, शक्यतो तिथं जॉईन बटनवरती जाऊनच हे करा, कारण का आता हे सुरेश मंडल असतील किंवा मल्लिकार्जुन असतील किंवा जुमा खोंडे असतील, यांना देखील विनंती आहे की त्यांनी त्यांची जी सहयोग राशी आहे ती जॉईन पर्यायावरती जाऊन शेवटी शिकून घ्यावी. आणि तिथं जॉईनवरती झालं की मी तसंही आता हे 22 तारखेला पहिले आलेले आहेत, तर 21 तारखेला असे सगळे जे पैसे जमा होणार आहेत तर ते मी अपलोड करणार आहे. पण तरी देखील मला असं वाटतं की नाही का, एक यूट्यूब साक्षर मागाचा जसा पर्याय सांगितला तुम्हाला की लोकांना तुम्हाला यूट्यूब साक्षर बनवायचं आहे, त्यासाठी काय करायचं आहे, त्यांना सबस्क्राईब आणि जॉईन शिकवायचं आहे. तर तसंच आपलं सॉरी सबस्क्राईब आणि बेल आयकॉन. तर जॉईन पर्यायासाठी देखील आता समजा त्या दिवशी एक जणांनी पाठवलेलं की बाबा त्यांच्या अकाउंटला फॅसिलिटीज नाही आहे. तर मित्रांनो फक्त हा काय म्हणजे माझ्यासाठीच तुम्ही म्हणताल की बाबा यूट्यूबच्या सहयोग राशीमुळं आयुष्यात तुम्हाला आठवण निघेल, माझी आठवण काढताल की बाबा चला झालं तुमच्यामुळं. मला सुद्धा येत नाही बरं का, माझं काहीच नाही डिजिटल, लक्षात आलं का? कारण का आता ते ॲप आणि बीप ठेवायला काय म्हणजे कधी कधी ते गुगल अर्थसुद्धा मला डिलीट करावं लागतं. जे काय तुम्हाला अलाइनमेंटचे मी व्हिडिओ बनवतो ना सॅटेलाईट व्ह्यूचे, तर ते KMZ फाईलचे बनवलं की परत जर का काय अडचण आली तर मला ते पूर्ण गुगल अर्थसुद्धा डिलीट करावं लागतं. तर विषय काय होता की सगळ्यांनी शेवटी जॉईन पर्यायामध्ये जाऊन देखील डिजिटल पेमेंटबद्दल देखील शिकून घ्या, साक्षरता महत्त्वाची आहे. आणि त्याच्यानंतर 22च्या आत जर केलं तुम्ही तर मी तुम्हाला ही राशी तुमची परत पाठवून देईल. ओंकार वानखेडे, आता हां आज आता 38 मिनिट झालेले आहेत. हा आता इथं माझ्याकडे एक पर्याय आहे स्क्रीनवरती, खाली एक फ्रेमचं बटन दाबलं की 5-5 मिनिटाचे व्हिडिओ बनवता येतात. आता काय करत जाईल मी, एक लाईव्हचा मोठा आणि 5-5 मिनिटाचे व्हिडिओ. <clears throat> आता परत आता जवळजवळ मागा एक, आत्ता एक, आता हा तिसरा बनवतो. सुरुवातीला माझ्या अंदाजाने कशाचा बनवलेला, शक्तिपीठच्या समर्थनाचा. आता तुम्हाला ह्या.